नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. <clears throat> थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झाला परत, कारण की इथं थोडंसं पाणी खूप थंड आहे. कुठून पाणी घ्या, साधं बाटली जरी घेतली तरी पाणी थंड आहे, त्याच्यामुळे खूप अडचण येते. आणि रात्री आम्हाला इतका त्रास झाला ना, काय सांगा, म्हणजे भात सुद्धा शिजत नव्हता, एवढं बेकार परिस्थिती. पाणी गार असल्यामुळं डबल डबल टिबल टिबल हर्षाने डबल डबल टिबल टिबल गरम केलं. खरं की ना हर्षा? इकडे आपला ट्रॅक्टर उभा होता, इकडे टेंट आहे, बॅगी ठेवायच्या, निघायचं, कागद आहे टाकून द्यायचं, निघायचं. ऋषा बसल्यावर हा शेड उभा आहे, मी उभा आहे. तर जवळपास आता आम्ही काय आज चंद्रताल लेक जाणार आहे आणि बघू तिकडं स्टे मारू शकतो, कारण की रस्ता रस्ता खूप घाण आहे. इकडं झालं आपल्या तिकडे जायला आम्हाला दोन वाजणार, दोन तीन वाजणार आहे. आणि आम्ही अशा काही निसर्गरम्य वातावरणात तिकडे झोपले होतो, बघू शकता. इकडे टेंट आहे आणि ही बाईक आहे ना एकदम आपली खतरनाक मित्र झाले. रात्री तर आम्ही काल तर आम्ही लय नाच नाच केला घंदा खतरनाक, नंतर रात्री एकदम जाळबीळ केला, रातभर शेकलो. खोटं वाटेल पण आम्ही अक्षरशः दोन तीन वाजता झोपलो रात्री, त्याच्यामुळे डोळ्याची प्रॉब्लेम येऊ शकतो असं वाटतंय मला, आणि येणारच शंभर टक्के दिसत असेल तुम्हाला. यांची टेंट लावली, त्यांची बाईक तिकडे आहे, त्यांची तिकडे झोपेले अजून, ती झोपेले ती झोपेले अजून, त्यांचा काही विषयच नाही, नात नाही करत, त्यांची झोपेल ती. आणि तिकडे हॉटेल आहे आणि आम्ही तिकडून ते काही थोडंसं काही गोष्टी लागेल किरकोळ ते गेला, पण आम्ही इकडे सुचवलं, आमच्या हाताने सुचवलं. इथून जाणार आहे आता इथून सरळ पुढं चंद्रताल लेक. आणि अजून आम्हाला वाटत नाही अजून उद्याचे दिवस आम्हाला नेटवर्क भेटेल, त्याच्यामुळे काही विषय नाही. असा खतरनाक नाचा ना बघू शकता, इथून मन तृप्त झालंय. आणि जास्त नाही वाजले, तुम्हाला वाटत असं दुपारचे बारा वाजले काहीतरी, किती वाजले? साडेनऊ, साडेनऊ वाजले सकाळचे आता. आणि ते तिकडे बघू शकता तुम्ही, तिकडं बकऱ्या गेल्या पण आहे तिकडं चारायला, इथं सकाळी सकाळी इतक्या लांब गेले. खतरनाक स्ट्रगल इकडे खूप अवघड आहे. आणि तिकडे रात्री टेंट एका घोड्याने उडी मारली वाटत, टेंट तोडून टाकला. ओके ठीक आहे, ती आवरून घेऊ लवकर, भेटू आपण. स्ट्रगल बघा दोस्तांनो, <clears throat> मित्रांनो स्ट्रगल बघा. हर्षाबाई भात गरम करतो.
खालची वाप वर ये ना, आता खड्डा पाडावं लागते.
रात्री भात केला होता, दोन दोन कुकर केला हे पोरांसाठी. बघा तिकडे बसले काही काही अजून झोपेले. अबा एक बा आला पाय, काही पसरले होते अजून. तर मग भूक लागली, म्हटलं चला मॅगी बिगी भात उरलाय, म्हटलं भात खाऊन घेऊ, म्हणजे टेन्शन खतम. कसं होईल, टेन्शन आलं नाही आपल्या डोक्याला. जायचं चंद्रताल लेक येऊन साठ किलोमीटर लांब आहे अजून.
नीट
काय म्हणतो
हॉटेल लागे ना, काही लागे ना इकडे.
मग काय लागेल म्हणजे ऐका ना, रात्री आहे ते हॉटेल तिकडे या पोराने काहीतरी काय पराठा बिराठा काहीतरी गेलो होता, काय तट्टी होतं तट्टी काय एक
पोरं डायरेक्ट म्हणे तुमचं जेवायचं आम्हाला तू तुमच्यात काहीतरी बनवा म्हणे जेवायचंच म्हणे.
हा तुम्ही काहीतरी बनवा म्हणून तुमच्यात खातो. मग त्याने चाव खाला पण म्हणते ते तिने खाला कसं मस्त. कुठं अंड्याचे पोळ्या खाऊ लागले आणि कुठं मी त्या काय ते मॅग्या खाऊ लागले, कुठं ते पराठे खाऊ लागले. अहो ते पराठे अर्धे सगळं देईल ना त्यांनी, पाकेल नाही, शिजेल नाही का काय वाजेल नाही, काहीच नाही.
पोळ्या बी खाल्ल्या.
काय काय हा म्हणून हा मा- मामाला म्हणा खा या अंड्याची पोळ्या काय रे भाऊ सोमवार आहे आज.
अंडेच पोळ्या बी खाल्ल्या. आपल्याला प- पुढे भेटतील ना अंडे? आज मंगळवार आहे आज.
शेक मग पुढं भेटतील बरोबर.
आपण आज
हा
पोळ्या नाही आपल्या. अंड्याची भाजी आणि भात पांढरा भात.
हा मग चालू.
भारी, एक नंबर. एक अंडा करी बघा.
अंडा करी.
हा एक नंबर, एक नंबर हो जागे. आणि असं काहीतरी करणार आहे आम्ही आज प्लॅन. आजचा प्लॅन आमचा अंडे अंड्या करीवर भाताचा आहे.
आता दोन दिवस आम्हाला काय देवा देवा दर्शनाला जायचं नाही, त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नका.
म्हणा भात गरम होता मस्त, भात बीत खाऊ. या नजाऱ्यामधून निघून जाऊ दूर या पळती जाडे पाहूया.
फिरायला गेले खाले हे खाले ते घाल.
मामाच्या ना.
नेनी ते आपला चंद्रतालला जाऊया.
<laughs> असं देरीवार देवऱ्या. हर्षल the Achari the king. लागल थोडासा भात पण काही घाबरू नको.
डायरेक्ट हर्षलला काल पुरी सुद्धा म्हटल्या,
अरे बर्फाचा भात.
हम्म.
भाई एक नंबर एक खाना बनाय.
या म्हणजे या ग्रुपमध्ये जवळजवळ ते किती तीन चार पाहिजे, चार पाच मुली आहे, तीन तीन चार मुली त्या त्या बी याला किंग आचार्य, आचार्य the king असं आचार्य हर्षबाई, काही विषय नाही, छान आहे.
तीन तीन पुरी, तीन चार
त्याची होणारी बायको खूप सुखात राहणार आहे. याला भांडे तिला भांडे घासायची गरज नाही, स्वयंपाक करायची गरज नाही.
धुणं धुवायची सुद्धा गरज नाही ते.
हा भाट धुणं खूप साफ धुतो. कपडे बघा ना, कपडे पण काय धुतले, काय धुतले, क्वालिटी बघा, कपडे बघा काय भारी धुतले त्याची, त्याची ते धुतले मी चांगले. गोदाड धुवायचे बरं का. इडून इडून गेला का इडं अशी नदी बिदी वाहू राहिली एकदम प्रॉपर. दगड बिगड बघ, मोठमोठे तुला माहिती केवढे दगड ते बाई बाई मस्त गोदाड टाक, इडं वाट टाक होईल ना, तेवढं करून दे बघा, महत्वाचं आहे.
हे हे आलं भाऊ.
ठीक आहे, तर आता आपण हे बनवून घेऊया आणि निघूया. आणि बा हा ग्रुप आहे, हा बसलाय काय तिकडे गेले. आणि आता इथं आमची मॅगी बनवायचं काम चालू आहे. थोडं तेच बनवता येते म्हणून आम्ही बनवतो, म्हटलं बनवू मग काय अडचण नाही. मॅगी बनवणार आहे. पाणी टाकले, जारीड आहे, हारशा इड आहे, ऋषड आहे, मी ट्रॅक्टर बसलोय. थोडीशी मान दुखते आज, काय विषय कळत नाही. चालू आहे काम, बघू आता लवकर निघायचं चालले का, साडे दहा वाजून गेले. हा इथं चालू आहे मॅगी बनवायचं काम. कांदा टाकलाय आणि येत आहे हळद हळद टाकले,
दीदी आपके पास में
चालू आहे प्रॉपर मध्ये हो राहिले सगळे. कोणसा
हॅलो गाईज.
रस पेलय म्हटलं माय शकता. अं, पूर्ण पिसाळलाय हा, डायरेक्टली डायरेक्ट पिसाळलाय हो. तेलकट खाय उसने, तेलकट मॅगी खा ली हो, पिसळ गाय हो. देखो मोबाईल फेक रहा है देखो.
ढीठ अभी भी बंद नहीं हुआ.
अभी भी एक बार ट्राई कर सकते हो भाई, चलता ही चलने दो, किसी दे दो किसी को, क्यों खराब कर रहे हो आप खाली पीला.
नहीं नो.
फायनली पॅकिंग झाली, मॅगी खाली, सगळं झालं तर ओके मध्ये. बघू शकता ट्रॅक्टर चालू करून ठेवलं आपण. इकडं थोडंसं ऑक्सिजनचा प्रॉब्लेम असल्यामुळे असा स्मोक मारतो ट्रॅक्टर थोडा थोडा, त्याच्यामुळे थोडा लुटून चालू ठेवलाय. आणि इकडं पॅकिंग हर्षा ऋषा चालली. ते आमचं काय आमचं काय सामान दिलं आमच्या टोळ्यामध्ये, ते त्याने चालपर्यंत घेऊन चालला. म्हटलं ठीक आहे घेऊन जाऊ, म्हटलं काय विषय नाही.
करायला जाम झाले.
आडवी करू, आडवी अशी
एक अजून आहे.
ती याच्यावर टाकू. ए जायला जास्त वर नाही करू शकत का आपण आता, कस काय लागून जाईल वर ते.
मग
अंदाज पण
खतरनाक काम आहे हो भाई, खतरनाक काम आहे. सिंगल टाकायला लागेल, अवघड आहे. आता मी पॅक करून घेऊ, म्हणजे टेन्शन आलं नाही. जाऊ दे आता काय बिचारे राहते स्ट्रगल प्रत्येकाला, जाऊ दे. लय मदत केली नाही आम्हाला, आम्ही बी त्यांना केली, तो काही विषय नाही.
रुपया एक
आपण आपण मग एकच काम आहे, इज्जत दिली तर इज्जत मिळत. पहिल्यापासून म्हणतो इज्जत दिली तर इज्जत मिळत, त्याच्यामुळे काही विषय नाही. ट्रॅक्टर चालू हे करू आता निघू इकडून, इकडून सुद्धा डायरेक्ट चंद्रताल जाणार आपण. झालंय सगळं.
हे अक्षय मामा.
मला बघा, उचल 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 उचल, बस बस बस, खाली कर थोडी, बस. काय अडचण नाही. एवढंच ठेवावं लागेल, बॅगेट ठेवलं त्यांची, त्याच्यामुळे जास्त वरून गेलं. ठीक आहे, निघायचं आता, झालं हँडब्रेक सोडायचा, निघायचं. हर्षा तिकडे हात धुतोय आणि आपण ट्रॅक्टर घेऊन निघतोय आता डायरेक्ट चंद्रताल लेक. नात करते काय, यायलाच लागतंय. तर आता इकडून जवळपास चंद्रताल लेक चाळीसच्या आसपास आहे आणि आम्ही निघालो तिकडे जायला. बघू शकता अंगावर पूर्ण माती माती, या रस्ता आहे ना पुरा चुना मातीचा रस्ता आहे आज पूर्ण. आज सगळा रस्ता असा इडून तिडून आता लय खतरनाक, आणि पुरा काम चालू आहे. ते बा रस्ता खराब आहे पण नजारा एक नंबर आहे.
हिंदीत काय बोल.
काय रस्ता खराब आहे म्हटलं, नजारा एक नंबर आहे, एक नंबर नजारा. पाय टँकर मध्ये पाणी भरून राहिले इकडून असं नॅचरली जल हे तर जीवन आहे. ए ऋषा भरून घ्या ए, पण ठीक आहे, जाऊ चला आता.
हा आता जार काढणं शक्य
चोपण आहे ठीक आहे. बघा इकडं असं काम चालू खतरनाक मध्ये. आणि एक हत्यार बघा एवढं पुढं उभं, बघा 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 कसं खतरनाक हत्यार आहे बघा. ओ भाई मशीन पहा काय विषय. ओ चालू चालू मध्ये म्हणजे म्हणून राहिलं डायरेक्ट खडी. अरे काहीतरी खतरनाक तुझ्या इकडं पण आहे, म्हणजे चालू मध्ये खडी.
तो काय आता दगड उचलला पण त्याने.
म्हणजे काय यंत्रणा आहे, म्हणजे किती पुढे जायले लोक, काही सांगते नाही. हे आम्ही विचार पण नाही केला त्या गोष्टीचा. अशी काय गोष्टी असेल बाई, असं बघायला भेटलं बघा. लय खत्री.
बर्फ आहे, बर्फ बर्फ. हा बर्फ आहे.
हम्म आवा म- माती आणि बर्फ मिक्स याच्यात. इथं ते तिकडं पण आहे. बोकर धूळ लागू राहिली. पुढचा नजारा पहा काय आहे, ट्रॅक्टर बघा आणि आमचा अवतार बघा, या अवतार धूळ बघा. इतकी वाईट परिस्थिती ना धुळीची, भयानक खतरनाक. अजून तर इकडून चंद्रताल असं जवळपास जवळपास वीस वीस बावीस किलोमीटर, वीस ते पंचवीस किलोमीटर असेल. आणि असाच रोड आहे. आणि चंद्रतालला राहिलं याच्यापेक्षा खतरनाक रोड आहे अजून, लय वाईट नजर आहे बघा. ट्रॅक्टर या स्पीडने चालायला लागू राहिला, खड्डे आहे जास्त. देखो पहा गाडी पहा सारा रात रास निघून झाली. हे काय आहे? हात प्यार कळतं का त्यांना? म्हणजे अवघड आहे. ऑप्शन कमी असल्यामुळे डोकं दुखत आहे, दुसरा काय विषय नाही. ठिकाणी थांबलोय आणि तिथं मस्त वॉटरफॉल आणि एवढी खतरनाक थंडी वाजायला लागली का जर्किंग घातलंय, वर रेनकोट घातलाय. कावर माहितीये का थंडी एवढी. अहो ही दिसते का नुसतं बर्फ ना. अहो विचार करा तुम्ही जर आता म्हणजे जुलै मध्ये एवढी थंडी इड तेव्हा जेव्हा बर्फ पडतो तर फार हा मतलब मतलब समजून घ्या तुम्ही आता काय होत असं, फार लई त्रास होत असेल भयानक. इकडून आता आम्ही ब- भरपूर लांब जायचंय तसं आपल्याला. आणि हा तर म्हणतो घरीच आला काय इकडं एवढं अर्जंट नाही म्हणे इडलं. म्हटले बॅग आणि तू इकडं जागा उतरून घे, कसा निघून जाईल. आता गाडी आली या धूळ नाही आली, आता आली थांब काढणार जमीन है उसको बार इधर को घाई करता है, उतना इतना घाई करता है ना, ये आती घाई संकटात नहीं ऐसा हो जाता है इसको बोलो. इधर से ऊपर है ठंड, मिट्टी भी उलती है वहाँ, ये क्या होता है, ये हवा भी चल रही है. और मेन एक विषय एक है कि रास्ता बहुत घटिया है.
सब गोट गए, हम गोट गए. हाताचे सुकूड गए, सुकूड. आता बोटाला वात आल्यासारखं झालं डायरेक्ट. इतकं भयानक काम आहे. असं वाटतं नाही गरम पाणी करून डायरेक्ट आगोळ गरम पाणी पिवा का चक्कत असं वाटत राहिलं डायरेक्ट. लय अवघड परिस्थिती बाबू. ये बा आता म्हणजे आता मागच की काहीतरी जसलेलं होतं म्हणून इकडं. आता इकडं काय रे मधी हे बा अशी धबधबे, हे बा अशी वॉटर क्रॉसिंग. मोटरसायकल आले पार पायावर पाणी उडत आहे, जाम होते भाऊ, अवघड आहे. त्या ते आमच्या घरी सात आठ जण आहे, बोलते जाम होईल. एक रात्री गोळी घेऊन झोपलो तर डायरेक्ट सारखं झोपलाय, अवघड आहे. जेवेल पण नव्हती हे बेकार आहे. वातावरण खूप खतरनाक आहे, थंडी आणि हे असल्यामुळे ना डोकं दुखतं इकडे जास्त. हे पण आजारी, हे बघ, हे बघ पट्टार. स्मोक स्मोक हो रहा है सब. चलो मी पुढे जाऊया आता लवकर. त्या ठिकाणी लाईव्ह लाईन स्लायडिंग करून राहिली, म्हणजे काय दगड पडून राहिले खाली. बघा इकडे पडले एक दोन, एक दगड पडला माझ्या एकच. मी तोवर कॅमेरा चालू केला नव्हता, पण मग लवकर निघून जाय प्रयत्न करून. कधी दगडी सांगू देत नाही. भाई साब गाडी येते पुढून, किस्सा होऊन जातो. अभी येले गाडी आला की दम नाही काढली गाडीवर. अब आला पाहिजे पडला का टायर मध्ये दगड पडला दादा. आयला चला इधर से ए, इकडून लवकर येऊन जातो आता, मॅटरच नको. काय तसं दुसरं दोघंच वावडे थांबून घ्यायला लागेल. होऊ शकता आम्ही डायरेक्ट तुफान मध्ये फसलोय आता, इतकं खतरनाक आहे ना काहीतरी. आमच्या मागच्या पाठीचं काहीतरी मॅटर आलं ते पाहायला लागला आधी. तर इड इतकं भयानक वार सुटला, आमचा मागचा कागद निघून गेला, हे वरचं निघून गेलं. तर आता परत ते बांधून घेऊन राहिलो. अजून पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर आहे अजून इथून, म्हणजे अशीच असाच रोड आहे सगळा. पुढं अजून खराब आहे, म्हणजे एकदम अवघड. चला मोकार थंडी आहे, वारं बघा तुम्ही डायरेक्ट, इतकं वारं आहे काहीतरी. रोड पहा तुम्ही, रोड पुरा पाण्याने तुंबलेला आहे. हे कधी जास्त काय सांगता येत नाही, सांगता येईना आणि काहीच करता येईना. धव धव पाणी येतंय. हे पाणी एवढं गार आहे का जसं नव्हते, म्हणजे एवढं गार आहे ना ओढ घातलं लाल लाल पडत आहे. या दोऱ्या तुटल्या म्हणून खाली उतरत एवढं बाहेर खावा तुला ट्रॅक्टर असा आडूस आहे म्हणून काय वाटत नाही. नाही तुला अवघड आहे. हा पुढे डोंगर बघा, पुढे ढग आऊन गेले. आता त्याच्यावर डोंगर आऊन तो पण ढग आले त्यामुळे काही तो मॅटर झाला दिसत नाही तो. इकडं सेम कंडिशन आहे. आणि आता इकडे थोडा पाऊस चालू झालता, एवढी वाईट आली. पा पा दुधासारखं पाणी सफेद प्युअर व्हाईट. आणि एक सांगत आम्ही टाके पाणी पितो डायरेक्ट जार मध्ये भरून घ्यायचं, काहीच होत नाही. ते ते बघ तिथं गाव आहे, ते तिथं काही ते टेंट बिंट चहा बीचं सोय तिथं. हा ते पाहिलं थोडं बरोबर वाटलं. आता तिथं जाऊ आता लवकर. तुम्हाला हे पाहून काय वाटतंय सांगा मला, कसं वाटतंय? अरे हे पा नुसतं माताडाचं आहे आणि त्याच्या दगडाच्या कापच्या कापच्या आहे. इकडं तेच बा कधी बा कंडील सांगता येणार नाही ना भाऊ. हा ही माग दोन पा काही बोला
काहीच नाही. थंडी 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 असं वाटतं दोन चार ब्लँकेट अजून आणून पाहिजे होते.
अजून
दोन चार ब्लँकेट.
तुला क्या तुला क्या लगी रही ना.
थंडी वाजी राहिनी भाऊ माले.
हा
हा काय अजून बस ना मग.
काय पानसट पाना यांचा. थंडी वाजती म्हण, थंडी कुठं वाजत राहते का? थंडी लागते अंगाला, वाजते तर आवाज आला पाहिजे ना. एक पुढं काय गाव हे काय माहिती नाही आपल्याला, पण इकडं म्हातारा म्हातारीचा ढाबा म्हणून आहे.
चाचा चाची
नाही नाही म्हातारा म्हातारी, हो म्हातारा म्हातारीकडे ढाबा आहे <laughs> तिकडे आम्ही आता. इकडून चंद्रताल काहीतरी अकरा किलोमीटर आहे, म्हणजे एक साधारणपणे पाऊण तास एक तास एक तास आम्ही पोहोचतोय. काय विषय नाही, काचकच रायडर आले. आ जाओ आ जाओ
बाई बहुत करत नाही आम्ही तूच नाही.
यो. आता तिकडून त्या म्हातारा म्हातारीच्या हॉटेल नंतर आपण चाललो आता इकडं चंद्रताल लेक. पाऊस चालू आहे आणि माझ्यासोबत कोण आहे बघा, ते या मोटरसायकल होते आणि पाऊस चालू असल्यामुळं थांबून घेतलं. हे आपले लोंढे आहे का? पोर इकडे थांबेले. ऐसा नहीं ऐसा नहीं होगा इधर, वो वॉटर क्रॉसिंग है ना. मजा येईल आता, मजा येईल. ओले होत होते ते, त्यांच्या जर्किंग काहीच नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं त्या त्या बोलले की ट्रॅक्टर झाला. म्हटलं ठीक आहे चला ट्रॅक्टर, त्याला ट्रॅक्टर घेऊन आलोय. आणि अरे वा अरे वा बघूया म्हणून नजारा, नाच करते काय, यायलाच लागतंय. गाडी चला ट्रॅक्टर चला. व्हिडिओ व्हिडिओ आयला कोण व्हिडिओ निकालेगा हमारा? इनको आती नहीं क्या बाइक निकालना किसी को? गेला होगा निकाल दू.
एक एक सेकंड एक सेकंड वीडियो वीडियो.
तर ठीक आहे, आपण आता वॉटर क्रॉसिंग करतोय. आता यायची इच्छा आहे, या बनवता व्हिडिओ ले लो.
हाँ बनाओ बनाओ.
अभी फोर बाय फोर डालू क्या?
गाइस अभी हम वाटरफॉल क्रॉस करेंगे.
नहीं ना, कोई दिक्कत नहीं. आता वॉटर क्रॉसिंग होणार, पोरं नाही ऐकणार.
यस.
देख लो
भैया को दिखाओ, भैया को दिखाओ.
लिटरली बहुत गहरा है.
यार, इतना भी नहीं
कोई भी तो नहीं गिरा यार, कौन गिरा?
जमींदार भाई का फोन है तुम्हारे पास?
निकल सकते हैं या निकल दो, मेरे मैं तो उधर से निकल सकता हूँ गाड़ी इजीली.
नहीं, मैं भी निकाल लेता इसको.
पर आपकी हालत मत पड़ती है.
<laughs> मैं चाह रहा था ऐसी कोई वाटर क्रॉसिंग आए मेरे सामने, लेकिन अभी तक आई नहीं.
अरे यार बुरा लग गया मेरे को तो. क्या होगा ठीक है,
रोकना यार, बाइक स्टार्ट नहीं हो रही, मेरे को पता है कैसे होगी.
रुक जाओ रुक जाओ रुक जाओ, ये मत करो ज्यादा.
आप उतरो,
बी एस सिक्स है ना ये.
इसका बाद टंकी खोल दो, चालू हो जाएगी.
भैया स्टॉप कर दे कैमरा.
गाडी पडून गेली ती राडा, गाडी पडली ती चालू होत नव्हती. मकर तुला उपट उपट ती उपट केली आहे. कायच्या गावात रे. अभि माते पाखरा आजाद केलं तुला. ऑप्शन लेवल कमी बघा, वाढवे झाले, ऑप्शन कमी इड. तर फायनली आपण आता इकडं चंद्रताल लेकवर चाललो, तो तिकडे थांबलोय. इथं टेंट घेतला. इकडं असा विषय का टेंट आपला लावू शकत नाही, प्रायव्हेट यांच्याच घ्यायला लागतो. अवघड आहे. हजार रुपये पर पर्सन म्हणून मग आम्ही अकरा जण होतो, मग त्याच्यात थोडंसं मॅनेज करून घेतलं आणि ट्रॅक्टर लावलाय. मग ते टाकल्यामध्ये थंडी खूप आहे, मध्ये रायडर क्रॉस झालाय, म्हणजे जो रायडर पडला त्याच्यामुळे थोडंसं ते आमचा एक मित्र पडला, त्याच्यामुळे वाढ झाले. वृषण ते ते पुरी होत्या, त्या पुरीला थंडी होती, त्या पुरी बोलत होत्या. मग त्या बोलले ट्रॅक्टर बसू द्या, ट्रॅक्टर बसू द्या. मग त्यांना ट्रॅक्टर बसून दिलं. ऋषा आणि हर्षा गाडी घेऊन आली ती. आणि बघू आता काय नियोजन आहे. मटेरियल तर काढलंय, जाऊ आता थोडंसं स्वयंपाकाचं नियोजन लावायचं. चहा बी करू आधी, चहा बी करू, स्वयंपाक करू. उद्या शक्य चंद्रताल किंवा काय तीन किलोमीटर, पण मग बा पाच वाजेनंतर वर पाठवतील, त्याच्यामुळे आम्ही थांबून घेतलंय. काहीतरी असेल रिस्की इथे चंद्रताल करायची, पण उद्या लगेच रिवर्स. ठीक आहे, ट्रॅक्टर लावला एकदम नेचरमध्ये वतर फायर आहे. आता मीटर घेऊ, थंडी वाजते खूप, बोलण्याची इच्छा नाही. माझा अवतार बघ कसा आहे पुरा, एकदम खतरनाक अवतार आहे. ठीक आहे, झोपूया आता. ए जाऊया, जेवूया, स्वयंपाक करूया. तिकडं आमच्या आश्री किंग पुरी करू राहिलं भाजी. काय केलं बाबा आता, उठतो खाल्लं गरम, थंडी वाजू राहिली मात्र इकडं. हा, उघडे अंगी पा, अशा मांड्या हाणल्या पहिले याच्या मांड्या
क्या कर रहे हो? गैस
उस साइड से चलाओ ना, उस साइड से,
अंडे
भाई, गैस आके इधर लग रही है लेकिन उसमें नहीं लग रही है.
इस साइड से चलाओ, इसको लाइटर को इस साइड से चलाओ।
घ्या.
अरे रुक जा, गावात ही चालू आहे, पाणी पडलं तर वाटतं. ए आतराप
हाँ बोल दिया फिर गुस्सा हो गया।
अल्ताफ ना ना अल्ताफ, अल्ट्रास नहीं यार, अल्ताफ नाम है।
अल्ट्राप अल्ट्राफ अल्ट्राप आतराप आतराप बोले तो वो कुछ भी करताय ना.
इसका मतलब क्या?
पैसा तो बहुत पैसा तो बहुत है।
तू शकता जागा हो, कांद्याची भाजी बटाटे बिटाटे करून दिली.
मैंने बनाया, मैंने बताओ उनको.
हा, इ- हे बघ, हिनं बनवली हिनं.
आठ बंदों के लिए या आठ बंदों में हो जाएगा ये।
ओ नहीं, मसाला मैंने डाला है, मसाला मैंने डाला, काटा
हम्म, हिनं. हम्म
और मैंने पूरा मेहनत करी है।
इन्होंने.
हाँ
अंडे इन्होंने छीले, अंडे ही छील सकते हैं.
हाँ मैं स्ट्रगल हूँ।
भैया को तीन अंडे रख के दो फटाफट.
अंडे छीले हैं।
नहीं रख दो, मैं लेके लू- लेके लूंगा, रख दो.
तीन अंडे तो तीन अंडे.
झालं जेवण करू, ऋषी त्याला उठू, तट जेवून घ्या, झोपून घ्या आता बस. इच्छा असेल तर मार्ग सापडतो. जेवण सोय लावा पॅकमध्ये. आता लावून दिले जागो, आणली प्लेट, तट जेवण करून घेऊ आता.
डायरेक्ट सीता हुआ है।
पाहूया आता कशी काय अंडे जागो गार पडली खाली गार तोंडाचं. हा साडे अकरा वाजले जेवायला. लय अवघड खेळ साहेब हो. थंडी एवढी ना का माई लेकराला धरीत नाही. बनवेल तर पुरी ना चांगलीच बनवून वाटतो, काय अडचण नाही. खाऊन घेऊ आता मस्त, झोपून घेऊ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब. भेटू उद्या.